नमस्कार. भूमी संकर्षणच्या घरी गेलेली असते. तिथे गेल्यावर संकर्षणने आता दार उघडायला नकार दिलेला असतो. भूमी म्हणत असते, संकर्षण मला तुमच्याशी बोलायचं आहे, प्लीज दार उघडा. त्यावर संकर्षण म्हणत असतो, मला तुझ्याशी कोणत्याच विषयावर बोलायचं नाहीये, तू इथून गेलीस तरी चालेल. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, नाही जाणार मी, मी माझी बाजू आज मांडूनच राहणार आहे. तुम्ही जो माझ्या नवऱ्याविषयी गैरसमज करून घेतला आहे ना, तो मला दूर करायचा आहे. त्यावर आता चिडलेला संकर्षण दार उघडतो आणि म्हणत असतो, कसला गैरसमज? कसलाही गैरसमज मी केलेला नाहीये. तुझ्या नवऱ्यामुळे माझ्या बायकोचा मृत्यू झाला आहे, हे सत्य आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमी म्हणत असते, हे चुकीचं आहे, कारण त्या दिवशी झालेला तो अपघात होता. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता संकर्षण म्हणत असतो, ते काही असू दे, पण माझी बायको आज माझ्यापासून खूप लांब गेली आहे. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, हो मान्य आहे मला, पण त्यासाठी तुम्हाला खास करून आता ज्यामुळे हे सगळं घडलं आहे त्या व्यक्तीला शिक्षा देणं गरजेचं आहे की नाही? त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, असं असेल तर हा आकाशच आहे ना, आकाशमुळेच माझी बायको दूर गेली ना. त्यावर आता भूमी म्हणत असते, नाही आकाशमुळे नाही, तर आमची आत्या रागिणी पटवर्धन. हे नाव ऐकल्यावर आता थेट संकर्षण म्हणत असतो, काय, कोण आहे रागिणी पटवर्धन? त्यावर मात्र आता थेट भूमीने स्पष्ट करून सांगायला सुरुवात केलेली असते, रागिणी पटवर्धन म्हणजे आकाशची आत्या. हिने याआधी आम्हा दोघांना मारण्याचे अनेक प्रयत्न केले, पण प्रत्येक वेळेला आम्ही तिला पुरून उरलो. यावेळेलाही तिने आम्हा दोघांना संपवण्यासाठीच थेट आमच्या गाडीचे ब्रेक फेल केले होते आणि त्यामुळेच तो ॲक्सिडेंट घडला. आता जर समजा रागिणी पटवर्धनने हे ब्रेक फेल केले आहेत तर तुम्हाला असं वाटलं पाहिजे की आपण तिला शिक्षा केली पाहिजे, आणि जर तुम्हाला तिला शिक्षा करायची असेल ना तर मात्र ब्रेक फेल करणाऱ्या व्यक्तीला आपल्याला शोधून काढावं लागेल आणि त्यानंतर त्याला थेट रागिणीच्या विरोधात उभं करून रागिणीला थेट पोलिसात द्यायच्या आधी तिला आपण दगडाने ठेचली पाहिजे आणि मगच तिला पोलिसात देऊन तिच्या विरोधात केस केली पाहिजे. हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षण म्हणत असतो, तू जर खरं बोलत असशील ना तर मी तुला शब्द देतो, या रागिणी पटवर्धनला तर मी ठेचूनच काढीन. आणि अशातच आता भुई म्हणत असते, तर मी काय म्हणते नीट ऐका, जर मी तुम्हाला या सगळ्या कामामध्ये साथ द्यायला तयार असेन तर तुम्हीही माझ्या आकाशच्या बाबतीत पॉझिटिव्ह विचार करायचा. आणि अशातच आता संकर्षणने भूमीला थंब दाखवलेला असतो.
इकडे आपण पाहतोय आता थेट संघर्षणने आपल्या एका डिटेक्टिव्ह मित्राची मदत घ्यायचं ठरवलेलं असतं आणि मग त्याने तसा फोन करून त्याला सांगितलेलं असतं की माझ्या बायकोची अशी अशी केस आहे ज्यामध्ये तिचा मृत्यू झाला आहे. तिच्या मृत्यूला कारणीभूत असणारी रागिणी पटवर्धन हिच्या विरोधात आपल्याला पुरावा गोळा करायचा आहे. हे वाक्य ऐकल्यावर तो डिटेक्टिव्ह मित्र म्हणत असतो, अरे संघर्षण, तुला काळजी करायची गरज नाही आहे. नेमकं काय आणि कसं करायचं हे मला चांगलंच माहिती आहे. तुम्हाला फक्त रागिणी पटवर्धनचा फोटो, तिचा पत्ता आणि ती नेमकी काय आहे हे सगळं पाठव. बाकी मला तिच्याकडून काहीही एक्स्ट्रा जाणून घ्यायची गरज नाही आहे. मी माझी माणसं सोडली का सगळं काम कसं रितसर होईल. आणि अशातच आता संघर्षणने भूमिकडनं रागिणीचा फोटो, पत्ता सगळं काही घेतलेलं असतं आणि आपल्या डिटेक्टिव्ह मित्राला पाठवलेलं असतं. मग डिटेक्टिव्ह मित्राने त्याच्या पद्धतीने शोध घ्यायचा प्रयत्न केलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता रागिणी तर अशा पद्धतीने खुश असते की विचारून सोय नाही. ती स्वतःशी बोलत असते, आज आठवडा झाला आहे, हा आकाश अजूनही कोमात आहे. असेच अजून 10 दिवस, महिना, वर्ष, 10 वर्ष हा असाच कोमात राहील आणि मग ह्याच्या नावावर असलेली प्रॉपर्टी माझीच होणार आहे. एकदा काही नावावर असलेली प्रॉपर्टी माझी झाली का या भूमीला अलगद अलगद मी काढून फेकून देईन, तिला कळणार सुद्धा नाही. प्रत्येक वेळेला शहाणपणा करणाऱ्या या भूमीच्या नाय कांठळ्या बसवल्या ना तर नावाची मी रागिणी पटवर्धन नाही. त्यावर मात्र मागून आलेली पौर्णिमा म्हणत असते, आई एकच गोष्ट लक्षात ठेवा, एवढी सगळी संपत्ती बळकावणार आहात तुम्ही, पण त्यामध्ये माझेही खूप मोठे मोठे कामं पराक्रम आहेत, ती मात्र विसरू नका. त्यावर रागिणी म्हणत असते, अगं तू माझ्या एकुलत्या एका मुलाची बायको आहेस, तूच माझी सून ग, तुझ्यासाठी तरी काही ना काही ठेवणारच मी. हे वाक्य ऐकल्यावर आता पौर्णिमाही खूप खुश होते. इकडे आता रागिणीच्या विरोधात काही व्यक्ती लोक काम करत असतात, तिच्या विरुद्ध पुरावा गोळा करण्याचं काम आता त्यांच्या अंतिम टप्प्यात असतं आणि शेवटी रागिणीसाठी काम करणारा तो व्यक्ती आता या डिटेक्टिव्ह मित्राच्या माणसाच्या हाती लागलेला असतो आणि मग त्याला खेचत फरफटत आपल्या अड्ड्यावर नेत त्याच्याकडनं सत्य वधवून घेण्यात आलेलं असतं. त्याने सत्य सांगून टाकलेलं असतं की हो, रागिणी पटवर्धननेच मला गाडीचे ब्रेक फेल करण्यासाठी 1 लाख रुपये दिले होते. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट त्याचं रेकॉर्डिंग करून संघर्षणला पाठवण्यात आलेलं असतं आणि संघर्षणने तो व्हिडिओ रेकॉर्ड पाहिलेला असतो. त्यानंतर तो स्वतःशी बोलत असतो, या रागिणी पटवर्धनची तर आता धिंडच काढायला पाहिजे. आणि लगेचच आता त्याने थेट या रागिणी पटवर्धनचं घर गाठलेलं असतं. तिथे आता बेडरूममध्ये असलेल्या रागिणीला थांगपत्ताही नसतो की कोणीतरी असं येतंय जे तिला आता खेचत फरफटत घराबाहेर नेईल आणि मग दगडाने ठेचून थेट पोलिसांपर्यंत नेऊन जाईल. आणि अशातच आता अचानकपणे घरात शिरलेल्या या संघर्षणला पाहून समोरच असलेली पौर्णिमा म्हणत असते, काय हो, कोण आहात कोण तुम्ही? आणि दुसऱ्याच्या घरात शिरताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही?
त्यावर मात्र आता संघर्षण लगेचच बोलत असतो, रागिणी पटवर्धन कुठे आहे? हे नाव ऐकल्यावर आता थेट पौर्णिमा म्हणत असते, तुम्ही अशा आवाजामध्ये इथे येऊन बोलू शकत नाही, नाहीतर तुम्हाला धक्के मारून बाहेर काढण्यात येईल. हे वाक्य ऐकल्यावर वरून रागिणी खाली वाकून पाहते. ती म्हणत असते, कोण आले पौर्णिमा? आता वरून आवाज आला आहे. लगेचच आता खाली उभा असलेला संघर्षण वर पाहतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, ही बाई रागिणी पटवर्धन, आता हिचं काही खरं नाही. आणि लगेचच आता तो बोलू लागतो, खाली ये रागिणी पटवर्धन. आणि अशातच रागिणी बोलत असते, कोण रे तू, माझ्याच घरात येऊन शहाणपणा करतोस काय? थांब आलेच मी. आणि लगेचच रागिणी पटवर्धन खाली येते. तेवढ्यात आपण पाहतोय भूमी ही बाहेर येते. आणि अशातच आता थेट रागिणी समोरून म्हणत असते, काय रे मस्ती आली का तुला, माझ्याच घरात येऊन माझ्या नावाने बोंबा ठोकतोस तू, थांब आत्ताच तुला दाखवते कोण आहे मी. आणि अशातच आता तो व्हिडिओ प्ले करत संघर्षणने रागिणीला दाखवलेलं असतं की तू किती खालच्या मनाची आहेस. आता त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे असं ऐकायला आणि दिसत असतं की एक माणूस म्हणत असतो, रागिणी पटवर्धनने मला 1 लाख रुपये दिले आहेत आकाश आणि भूमीच्या गाडीचे ब्रेक फेल करायला. हे वाक्य ऐकल्यावर रागिणीच्या पायाखालची जमीन सरकते आणि ती बोलू लागते, कोण कोण आहेस तू? आणि अशातच आता थेट रागिणीच्या पायावरच जोरदार दांडका मारत थेट संघर्षणने तिला खाली पाडलेलं असतं. आणि अशातच आता भूमीला संघर्षण म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता हिला फरफटत बाहेर नेऊया, दगडाने हिला ठेचूया. आणि अशातच आता शेवटी रागिणीची धावपळ उडते. आणि तेवढ्यात भूमी म्हणत असते, कुठे निघालीस ग नालायके, तुझ्यामुळे माझा नवरा कोमात आहे, आता तुला सोडणार नाही मी. आणि अशातच आता संघर्षण म्हणत असतो, नालायके तुझ्यामुळे माझी बायको देवाघरी गेली. आणि तेवढ्यात एकाने हिचा हात आणि त्याने हिचा हात धरून घराबाहेर फरफडत नेलेलं असतं आणि तिथे असलेल्या दगडाने आता थेट रागिणीला फोडत असतात. रागिणी आ ओ लागतंय असं करत असते, पण शेवटी आता दोघंही रागिणीला चांगलीच दगडाने ठेचून काढतात आणि मग तिला फरफटत पोलिसात नेतात. शेवटी पोलिसात दिलेल्या रागिणीची अवस्था पाहून आता पोलीस म्हणत असतात, तुम्ही दोघांनी असा कायदा हातात घ्यायला नको होता. त्यावर संघर्षण चिडतो आणि म्हणत असतो, तुम्ही तुमच्या कायद्याची भाषा मला शिकवू नका. कुठं होता तुमचा कायदा ज्या वेळेला या रागिणीने ब्रेक फेल केले होते? कुठे होता तुमचा कायदा ज्या वेळेला ही रागिणी आकाश आणि भूमीला मारण्याचा प्रयत्न करत होती? कुठे होता तुमचा कायदा ज्या वेळेला माझ्या बायकोचा मृत्यू झाला फक्त आणि फक्त या रागिणी पटवर्धनमुळे? त्यावर लगेचच आता संघर्षांची मनाची स्थिती पाहून पोलिसांनी थेट संघर्षणला काही न बोलता रागिणीला फटके देत आत टाकलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रागिणीबरोबर आता काय व्हायला पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की.